शिवसेना शाखा म्हाडा वसाहत स्वातंत्र्यवीर सावरकरनगर आणि युवा सेना यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
राजेश्वर श्रीमान योगी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या षष्टब्दी वर्षानिमित्त दिनांक 9 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 8 फेब्रुवारी 2026 हे वर्ष आरोग्य वर्ष साजरे होणार आहे. या वर्षाची सुरुवात स्वातंत्र्यवीर सावरकरनगर म्हाडा वसाहत शिवसेना शाखेतर्फे रक्तदान शिबिराने करण्यात आली. या रक्तदान शिबिरात 92 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. ठाणे सिव्हिल हॉस्पिटल विठ्ठल सायन्ना रक्तपेढीतर्फे रक्तदात्यांचे रक्त जमा करण्यात आले. जमा झालेल्या रक्ताचा गरजूंना उपयोग व्हावा या उद्देशानेच आजचे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते, असे शाखाप्रमुख हितेंद्र लोटलीकर यांनी सांगितले. या शिबिरात महिलांनी आपल्या दैनंदिन कामकाजातून वेळ काढून पुढाकार घेऊन रक्तदान केल्याबद्दल महिला शाखाप्रमुख विद्या कोवारकर यांनी महिलांचे आभार व्यक्त केले. सर्व रक्तदात्यांचे आणि कार्यकर्त्यांचे विभाग प्रमुख विजय देवळेकर यांनी आभार मानले. युवा सेनेतर्फे यापुढे असे समाजोपयोगी उपक्रम राबविले जातील, असे युवा सेना उपाध्यक्ष तुषार आवळे यांनी सांगितले. यावेळी शिवसेना पक्षातील मान्यवरांनी रक्तदान शिबिराला भेटी दिल्या.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त शाखाप्रमुख हितेंद्र लोटलीकर यांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे त्याबद्दल तुमचे दोन शब्द.
नाही, सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस हा ठाणे शहरामध्ये हा 9 तारीख पकडली तर आपल्या ठाणे शहरात जोरदार स्वागत असतं. त्या निमित्ताने सन्माननीय अमित लोटलीकर या विभागामध्ये सावरकर नगरमध्ये त्यांची सर्व टीम ही आज त्यांच्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करतायत. त्यांचा मनापासून मी कौतुक करतो आणि खरोखर असेच उपक्रम ठाणे शहरामध्ये चालू आहेत आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आमच्या नेत्यांचा आज वाढदिवस म्हणजे महाराष्ट्राचा नेत्याचा वाढदिवस आहे आणि तो जोरदार स्वागत होत आहे ठाणे शहरामध्ये असं मला वाटतं.
रक्तदान हे श्रेष्ठदान, रक्तदान हे महादान. रक्तदानासारखं दुसरं दान कुठलंच नाही. म्हणून माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या वाढदिवसानिमित्त अमित लोटलीकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी शिवसेना शाखा सावरकरनगर यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. सो साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि साहेबांची प्रकृती अतिशय स्वस्थ चांगली राहो यासाठी या सर्वच मंडळीकडनं साहेबांना शुभेच्छा. आणि त्याचबरोबर हे रक्तदान शिबिर ज्या हे ठेवलेलं आहे का रक्तदान सोड दुसरं सगळ्या गोष्टी विकत घेता येतात, पण रक्तदान रक्त हे विकत घेता येत नाही, कारण ते एका मानवाच्या शरीरातनं दुसऱ्या मानवाच्या शरीरामध्ये जातं, त्यामुळे रक्त बनवता येत नाही. आणि म्हणून असं संकल्प करून त्यांनी जो कॅम्प ठेवलेला आहे त्याला माझ्या शुभेच्छा आहेत, कारण त्यापेक्षा दुसरं दान कुठलंच नाही जे आपल्या नेत्याला देऊ शकतो, आणि म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद सर.
या ठिकाणी हितेंद्र लोटलीकर शाखाप्रमुख यांच्या वतीने या सावरकरनगर विभागामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या वतीने गेले अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक उपक्रम चांगल्या प्रकारे राबविले जातात आणि रक्तदान खरं तर हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या विभागामध्ये चांगला एक संदेश या निमित्ताने देण्याचं काम आपले सर्व सामाजिक कार्यकर्ते करत असतात आणि हे खरोखर या विभागासाठी कौतुकास्पद अशी बाब आहे. असेच उपक्रम या ठिकाणी यापुढे सुद्धा व्हावेत असे मी या ठिकाणी हितेंद्र लोटलीकर यांना शुभेच्छा देतो.
शिवसेना स्वातंत्र्यवीर सावरकरनगर आयोजित भव्य रक्तदान शिबिर माननीय हितेंद्रजी लोटलीकर यांच्या माध्यमातून जो काय प्रतिसाद भेटलाय तो भव्य दिव्य असाच आहे. दिघे साहेबांना आणि शिंदे साहेबांना आवडता विषय म्हणजे रक्तदान आणि लोटलीकर साहेबांनी आज जो रक्तदान शिबिर घेतले ती सिव्हिल ब्लड बँक म्हणजे दिघे साहेबांची आवडीची ब्लड बँक म्हणजे तिथे गरजू होतकरू रक्तदात्यांना रक्तदान दिलं जातं. याचं सगळं ध्यान देऊन हा जो काही रक्तदानाचा महायज्ञ इथे आयोजित केला आहे त्याबद्दल सर्वस्वी लोटलीकर साहेबांचे मी शतशः आभार होतो. आणि त्यांचा लोटलीकरांचा सुद्धा आवडीचा विषय आहे की रक्तदान, आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून या महायज्ञात आपलं दान दिलंय त्याबद्दल समस्त रक्तदात्यांचा मी व्यक्तिशः शतशः आभारी आहे. धन्यवाद.
अभिजात महाराष्ट्रासाठी अभय पालांडे, ठाणे.